नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्ही स्वतःला सेक्सी सुपरमॅन समजसाल. सेक्सी सुपरमॅन बनण्यासाठी तुम्हाला कोणते सप्लिमेंटची गरज आहे, ते कोणते सप्लिमेंट माझ्या क्लिनिकमध्ये किंवा माझ्या ऑनलाईन क्लिनिकला उपलब्ध आहे त्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये सुपरमॅन असलो पाहिजे, पण त्या सुपरमॅन पॉवरसाठी तुम्हाला काही मेहनत करणं अत्यंत गरजेचं असतं. जसं की मी तुम्हाला पहिले प्रथम 4-5 टिप्स सांगतो की तुम्ही रोज 1 तास व्यायाम करा, 15 ते 20 मिनिटं योगा करा, हिरवे भाजीपाला आणि फळाचं सेवन जास्त करा, कार्बोहायड्रेटचं सेवन अत्यंत कमी करा, प्रोटीनचं प्रमाण आपल्या आहारामध्ये वाढवा आणि त्यानंतर चांगली झोप येण्यासाठी चांगलं म्युझिक ऐका किंवा चांगलं तुम्हाला जे काही करता येईल ते तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असतं. हे झालं मित्रांनो काही टिप्स. आता माझ्याकडे काही सप्लिमेंट्स आहेत, जसं की आर्जिनॅक आहे किंवा RG9 आहे. हे L-आर्जिनिन सप्लिमेंट आहे. कोणाचंही लैंगिक आयुष्य चांगलं जाण्यासाठी, आपल्या शरीरामधील रक्तपुरवठा चांगलं चांगलं होण्यासाठी आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आजच्या घडीला जगाच्या पाठीवर जर कोणतं सप्लिमेंट चांगलं असेल तर that is L-arginine. जर L-आर्जिनिन सॅचेटचं तुम्ही रोजचं एक सॅचेट रोज आपल्या दुधामध्ये कालवून जर सेवन केलं तर within a span of 30 days you will feel that you are a sexy superman. या जोडीला जर तुम्ही विगोमॅक्स अल्फाजेन सारखे जर कॅप्सूलचं सेवन केलं रोज सकाळी एक, रोज रात्री, तर you will feel double superman. आणि याच्याच बरोबर जर तुम्ही डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी लिंगाचा व्यायाम जर केला तर तुमचं इंद्रिय बळकट करण्यासाठी, तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा चांगला वाढवण्यासाठी आणि जे आपल्या इंद्रियामध्ये स्पॉन्जी टिश्यू आहे, जिथं रक्त साठवून ठेवण्याची आपली जी ट्यूब असते त्याला मजबूत करण्यासाठी तुम्हाला यंत्र डेली 10 मिनटं सकाळी 10 मिनटं संध्याकाळी वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे वापरल्यानंतर अल्फाजेन ऑइलचं मसाज करणं तुम्ही विसरू नका. हे 10 मिनटं सकाळी, 10 थेंब सकाळी, 10 थेंब संध्याकाळी घेऊन इंद्रियाची 10 मिनटं सकाळी 10 मिनटं संध्याकाळी असे दाबून आणि असं जेकलिंग करून अशी ओढून जर मसाज जर केली तर तुम्हाला सुपरमॅन होण्यापासून तुम्हाला कोणीच थांबू शकणार नाही. मित्रांनो, हा माझा जो तुम्हाला व्हिडिओ बनवला हा माझा 40 वर्षाचा अनुभव या व्हिडिओमध्ये मी त्या टाकलेला आहे. कारण आजपर्यंत 10 लाखाच्या वर रुग्णांना बघून त्यांच्यावर वेगवेगळे प्रयोग करून काही सायंटिफिक, काही असायंटिफिक, काही मिथ्स असतात, काही म्हणजे त्यांचे गैरसमज असतात, ते त्यांना दूर करून मी जे ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज इतकं ॲडव्हान्स क्लिनिक तुमच्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, मी जर इनिशिएटिव्ह घेतलं नसतं, मी जर समाजाला भेलो असतो किंवा माझ्या मित्रांच्या रेजिस्टन्सला भेलो असतो किंवा माझ्या फॅमिलीचा सपोर्टला मी जर भेलो असतो तर आज हे क्लिनिक मी उभं करू शकलो नसतो. पण मला खरोखर आनंद आहे की तुमच्या सहकार्यामुळं आज मी चांगल्यात चांगलं मार्गदर्शन करून, चांगल्यात चांगलं उपचार करून लोकांना चांगल्यात चांगलं त्यांचं वैवाहिक जीवनामध्ये जो आनंद देण्याचा प्रयत्न करतो त्याच्याबद्दल खरोखर मला आनंद आहे आणि मी तुमच्या सपोर्टबद्दल तुमचा नेहमी ऋणी राहील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, कारण की समाजामध्ये अजून पण गैरसमज खूप जास्त आहेत, ते कुठे कुठे दूर झाले पाहिजे, हाच आपला एकमेव उद्देश असावा. धन्यवाद मित्रांनो.